तर नमस्कार भावांनो, आज तुमचा भाऊ घेऊन आला परत तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आला. व्हिडिओ पाहण्याचा उद्देश असा होता कारण लवकरच आता सीझन लागणार आहे, तो म्हणजे कुठला लग्नाचा किंवा साखरपुड्याचा सीझन लागणार आहे आता लवकर तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला लागणार एकदम एकदम भारी हटके PSD file तुम्हाला घेऊन आला आहे मित्रांनो. आज तुम्हाला मित्रांनो आज ती फाईल अशी आहे, आजपर्यंत तुमच्या कुठल्या यूट्यूबपर्यंत तुम्हाला टाकण्याची ती फाईल तुम्हाला मी टाकलेली आहे मित्रांनो. ती फाईल मी परचेस केलेली होती, पण ती फाईल मी आता सेल करत आहे. सेल करताना असताना ज्याला ही फाईल पाहिजे असेल तर तुम्हाला मी देणार व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देणार आहे मी. त्या व्हॉट्सअप नंबर तुम्हाला कॉल करायचा आहे. ज्यांना कोणाला फाईल पाहिजे असेल त्यांनी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा तुम्हाला नंबर दाखवणार नाही मी तो, त्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून सगळं मला ती फाईल तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम चीप रेटमध्ये ती तुम्हाला फाईल भेटणार आहे. ही फाईल एकदम कमी चीप रेटमध्ये भेटणार मित्रांनो. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. तर मित्रांनो, तुम्हाला ही फाईल भेटणार आहे, फाईल तुम्हाला फ्री भेटणार आहे, पण फ्री तुम्हाला ही फाईल तुम्हाला परचेस भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम हटके डिझाईन केले मित्रांनो एकदम मी, जे एकदम आजपर्यंत तुम्हाला कुठल्याही यूट्यूबवर तुम्हाला दिलं नाही ते मित्रांनो तुमचा बंधू तुम्हाला दिलेला आहे. पण व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तुम्हाला फाईल कशी बनलेली PSD file हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे मित्रांनो मी. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हां, चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया आपण आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, ही फाईल तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. हां, तुम्हाला मी बोलतो मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर काय तुम्हाला दिलेला आहे मी, कुठल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला आता. हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही तिथे बघू शकता हा व्हॉट्सअप नंबर आहे माझावाला, तुम्ही याच्यावर कॉल करू शकता. हाच माझा फोनपेचा नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला मी जे अमाऊंट सांगेन तुम्ही अमाऊंट तुम्ही मला फोनपेवर तुम्ही करू शकता. गुगल पे बी माझ्याकडे, फोनपे मित्रांनो एकदम चीप रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला फाईल भेटणार मित्रांनो तुम्हाला. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आता तुम्हाला दाखवतो तुम्हाला पत्रिका कशी बनलेली ती, एकदम हटके बनलेली ती. तर मित्रांनो तुम्हाला आता ते फाईल दाखवतो मित्रांनो तुम्हाला, मी बघू शकता तुम्ही आता. आता आपण याची साईज काय आहे ती मित्रांनो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता एकदम तुम्ही. आता हे मी पहिलं तुम्हाला साईज दाखवतो. पहिले काय घेतली मी 10 बाय 12.5 रिझोल्युशन घेतलेले मी. 200 तुम्ही 300 वापरू शकता, तुमच्या हिशोबानुसार तुम्ही वापरू शकता मित्रांनो तुम्ही एकदम भारी. तर मित्रांनो, ही फाईल तुम्हाला paid भेटणार आहे मित्रांनो, ही फाईल तुम्हाला फ्री भेटणार नाही, फक्त paid भेटणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो तुम्ही मी काय काय वापरलं काय काय नाही तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो, तुम्ही एकदम एकदम भारी प्रकारे तुमच्या हिशोबाने तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कलर चेंज करू शकता कुठल्याही बॅकग्राऊंडचा तुम्ही. हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी बनली आपली patrika. ही आहे patrika, sakharpuda patrika आहे.
बघू शकता मित्रांनो, एकदम भारी प्रकारची बनलेली आहे. एकदम चीप रेटमध्ये दिली मित्रांनो आपण. ही आजपर्यंत पत्रिका तुम्हाला कोण दिली नाही, चीप रेटमध्ये भेटणार एकदम मित्रांनो. खाली दिलेल्या व्हॉट्सअपवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तुम्हाला नंबर देणार आहे मी, कुठला नंबर टाकला कुठला नाही मी. पत्रिका कशी असते मित्रांनो, एकदम हटके असते. आता काही ठिकाणी कोणी कमी नाव टाकतं, काही ठिकाणी जास्त नाव टाकतं. आता एक कमी नाववाल्यांची होती म्हणून आपण पत्रिका मित्रांनो बनवली होती आपण मित्रांसाठी. आपण बघू शकता एकदम एकदम हटके म्हणून मित्रांनो, एकदम एकदम हटके. बघू शकता मित्रांनो, एकदम भारी प्रकारची आपली डिझाईन झालेली आहे. आता याच्यामध्ये दोन कलर यूज करते मित्रांनो मी. समोरच्या पार्टीला आता ही पत्रिका मी दुसऱ्याला दिली होती एक कस्टमरला माझ्या, त्याला हा कलर आवडला होता मित्रांनो, मी हा कलर याच्यामध्ये टाकला होता मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, ही आपली पूर्ण पत्रिका झालेली आहे. तर मित्रांनो ही फाईल एकदम चीप रेटमध्ये भेटणार तुम्हाला, एकदम चीप रेटमध्ये भेटणार मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला, तुम्ही चेंज करू शकता याच्यामध्ये, तुम्ही भरपूर प्रकार तुम्ही चेंज करू शकता. हा गणपती बाप्पा तुम्ही चेंज करू शकता याच्यामध्ये तुम्ही. हां, हे लोकेशन नाव तुम्ही चेंज करू शकता, तुम्ही हे नाव तुम्ही चेंज करू शकता तुम्ही. आता तुम्हाला माहिती आहे हा कुठला फॉन्ट असेल, तुम्हाला माहिती असेल इन्फिनिटी फॉन्ट म्हणतो आपण याला. हा 22-23 नंबरचा फॉन्ट आहे आपल्याकडे. हा फॉन्ट आम्ही बी देऊ शकणार तुम्हाला मित्रांनो, पण कसं आहे काही आपल्याला असा काही नियम असतो आपल्या याच्या यूट्यूबला आपल्या, चेक करू शकता तुम्ही मित्रांनो. तर मित्रांनो कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, एकदम भारी प्रकारची डिझाईन झाली, एकदम भारी प्रकारची नाक पुरा एकदम डिझाईन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही ते टाकू शकता सस्ते निमंत्रण म्हणजे तुम्ही जे नाव पडेल तुम्ही नाव टाकू शकता त्याच्यामध्ये तुम्ही, ते बी तुम्हाला फाईल तुम्हाला दिली मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो, अशी आपली फाईल प्रकारची बनलेली आहे पूर्ण आपली, बघू शकता तुम्ही एकदम. पण तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला याच्यामध्ये देणार मित्रांनो, त्या व्हॉट्सअपवर तुम्हाला कॉल करायचा आहे. ही पत्रिका ज्याला पाहिजे असेल त्याला एकदम चीप रेटमध्ये भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला फाईल एकदम चीप रेटमध्ये मित्रांनो. आज पण तुम्हाला कुठल्या यूट्यूबवर तुम्हाला ही फाईल देण्याची ती मित्र तुमचा तुम्हाला देणार एकदम भारी. तर बघू शकता मित्रांनो एकदम तुम्ही आपली पूर्ण फाईल बनलेली आहे पूर्ण. ही फाईल तुम्हाला या फाईलला फक्त 2 पासवर्ड राहणार मित्रांनो, लक्षात राहू द्या. ज्याला ही फाईल पाहिजे असेल खाली दिलेल्या व्हॉट्सअपवर तुम्हाला कॉल करायचा मित्रांनो तुम्हाला. ज्याला पाहिजे तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आज आपला हा पहिला पार्ट आहे, याच्यामध्ये आपले 8 पार्ट आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये या पत्रिकामध्ये आपले ते 8 पार्टमध्ये तुम्हाला कुठले कुठले तुम्हाला डिझाईन आहे मित्रांनो, तुम्हाला ते तुम्हाला देणार आहे मित्रांनो मी. त्या सेलला काढल्या त्या मित्रांनो मी. बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपली पत्रिका झालेली आहे. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघल्यामुळे. Thank you.